नमस्कार, मी निलेश. बिग बॉसच्या राड्यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. खरं तर बिग बॉसचा राडा आत्ता सुरू करतोय, कारण राडा म्हणजे काय हे आत्ता कुठे सुरू झालंय. याच्या आधी बिग बॉसच्या घरात होता तो फक्त क्लेश क्लेश आणि क्लेश. ती भांडणं ऐकली तरी कानावरती हात जायचे. पण आता खऱ्या अर्थानं राडा सुरू झालाय, कारण घरात Rakhi सावंतची एंट्री होऊन एक आठवडा पूर्ण झालाय. पहिल्याच आठवड्यात राखीने आपला जलवा दाखवायला सुरुवात केली आहे. Rakhi सावंत ही काय चीज आहे हे आता सगळ्यांनाच कळून चुकलंय. राखीने सगळ्यांना सळो की पळो केलंय. आम्हालाच गेम कळतो असं म्हणणाऱ्यांना तिनं चांगलंच वठणीवर आणलंय. आता खऱ्या अर्थानं राखीचा गेम सुरू झालाय. तो गेम दिसला कालच्या भागात, जेव्हा सकाळी सकाळी राखीनं सुरुवात केली. विषय होता भांडी घासण्याचा. गाणं वाजलं, डान्स करून झाला आणि राखी थेट किचनमध्ये पोहोचली. किचनमध्ये गेल्यावर तिच्या लक्षात आलं की आजूबाजूला सगळीकडे भांडीच भांडी पडलेली आहेत, कुठलंही भांडं घासलेलं नाही, किचनचा ओटा घाण आहे आणि त्याच्यावरूनच राखीने सुरुवात केली. राखी घरातलं एक एक भांडं कॅमेरासमोर दाखवत सगळ्या भांड्यांचा हिशोब विचारते. साफसफाई का केली नाही याचं कारण विचारते. हे मात्र सचिनला खटकतं. सचिन तिकडेच बसलेला असतो. सचिनला ते खटकतं. सचिनही राखीला तोडीस तोड उत्तर देतो. म्हणतो, इतर वेळी भांड्यांमध्ये चमचे तसेच पडलेले असतात, तुम्ही खाल्लेलं तसंच पडलेलं असतं, तेव्हा काही स्वच्छता दिसत नाही का? पण ऐकेल ती राखी कसली. राखी सुद्धा म्हणते, तुमच्यासारखे आळशी आणि कामचोर स्पर्धक आज तागायत मी बघितलेले नाही. तुम्हाला कुठलंच काम पूर्ण करायचं नसतं, फक्त तुम्ही खायला येता. आता कोण खातं आणि कोण बनवतं याच्यावरून तिथे राडा सुरू होतो. सचिन आणि राखीच्या चाललेल्या वादात रोशन सुद्धा उतरतो. रोशनला खरं तर यात पडायची काही गरज नसते, पण सचिनची बाजू घेण्यासाठी रोशन त्याच्यात पडतो. पण राखी त्याला सुद्धा तोडीस तोड उत्तर देते. रोशनला राखीचं बोलणं लागतं आणि तो बाहेर जाऊन विशालच्या टोळीतल्या मंडळींना म्हणतो की राखी आपल्याला कुत्र्याची वागणूक देते, जनावरांसारखं वागवते. रोशनला ही बाब लागलेली असते, त्यामुळे तो राखीवर अजूनच तुटून पडतो. हा सगळा राडा सुरू असतानाच राखी पुन्हा एकदा किचनमध्ये जाते. किचनमध्ये एक बास्केट ठेवलेलं असतं, ज्या बास्केटमध्ये उंदरांच्या लेंड्या तिला आढळून येतात. त्या लेंड्या घेऊन ती तशीच बाहेर येते. आता ह्या लेंड्यांचं काय करायचं असा प्रश्न ती विशालच्या टोळीला विचारते. यावरती रोशन म्हणतो, आम्हाला तर या लेंड्या दिसतच नाहीये. आणि रागाच्या भरात राखी त्या सगळ्या लेंड्या गार्डन एरियामधल्या सोफ्यावरती टाकते. हे बघून रुचिताचा राग अनावर होतो. आता रुचिता याच्यात पडते आणि ती त्या लेंड्या उचलते आणि राखीच्या बेडवर नेऊन टाकते. किचनमधल्या अस्वच्छतेवरून सुरू झालेला वाद आता बेडपर्यंत पोहोचतो. रुचिता राखीला म्हणते, मी काय आहे ते तुला दाखवून देते. पण कदाचित रुचिताला माहित नाहीये की राखी काय आहे. राखी किचनमधला सगळा कचरा उचलते आणि रुचिताच्या बेडवर टाकते. अनुश्री येऊन बघते तेव्हा अनुश्रीला धक्का बसतो की आपल्या बेडवर काय पडलंय. राखी काय करेल याचा काही नेम नाहीये. सगळा बेड घाण होतो, त्याच्यावरती सगळे हळहळ व्यक्त करतात, दुःख व्यक्त करतात, पण राखीला मात्र त्याचं अजिबात वाईट वाटत नाही. कारण की तिचं एकच म्हणणं असतं, मी तुम्हाला सांगितली होती स्वच्छता करायला, जी तुम्ही केलेली नाहीये, मग आता मी जे काही करते त्याचं तुम्ही दुःख वाटून देऊ नका. त्यामुळे किचनचा वाद आता बेडपर्यंत येतो आणि बेड खराब झाल्याने एक मोठं युद्ध सुरू होतं. राखी जे काही करते ते तन्वीला खरं तर पटत नसतं. तन्वी तिला अडवण्याचा प्रयत्न करते, पण राखी तिचं सुद्धा ऐकत नाही. तू माझी आई बनायला जाऊ नको असं थेट ती तिला सांगते आणि थांबवते.
पण याच वेळी विशालच्या टोळीमध्ये मात्र वेगळी चर्चा आहे. नॉमिनेशन जवळ आल्याने तन्वी कसा चांगुलपणा करतीये, कशा पद्धतीने राखीला विरोध करतीये अशी चर्चा विशालच्या टोळीत रंगते. समोरच्या टीममध्ये तन्वी एकमेव अशी आहे जिला डोकं आहे, जी योग्य वेळी योग्य तिथे बोलते असं विशाल आणि रुचिता म्हणतात. एकीकडे राडा, वाद, भांडणं सुरू असतात आणि या सगळ्यामध्ये भुकेची वेळ सुरू झालेली असते, ती म्हणजे नाश्त्याची वेळ. अशाच वेळी दीपालीताई मी नाश्ता बनवणार नाही अशी भूमिका घेते. जोपर्यंत मला किचनचा ओटा स्वच्छ दिसत नाही तोपर्यंत मी पोहे बनवणार नाही अशी भूमिका दीपालीताई घेते. यावर अनुश्री जरा घाबरते कारण तिला भूक लागलेली असते. अनुश्री किचनमध्ये येते आणि दीपालीताईला मदत करायला लागते. तितक्या दीपालीताई सुद्धा पोहे बनवायला लागते आणि यामध्ये सचिन आणि दीपालीताईमध्ये पुन्हा एकदा चर्चा सुरू होते की नेमकं राखी वागली ते योग्य की अयोग्य. राखी सचिनला म्हणते पोह्यामध्ये तेल कमी आणि तुझी थूक जास्त पडते, असे थूक घातलेले पोहे मला नको. राखी कुठे काही बोलेल याचा काही नेम नाहीये. खरं तर राखीचं हे विचित्र बोलणं, असंबद्ध बोलणं थोडंसं खटकत असलं तरी त्याच्यामुळेच खऱ्या अर्थानं एंटरटेन होत आहे, त्याच्यामुळेच खऱ्या अर्थानं हसायला येत आहे. राखीच्या भांडणांचा आपल्याला राग येत नाही, राखीच्या भांडणांमुळे आपण त्रासले जात नाही, तर राखीच्या भांडणांमुळे फक्त मजा मजा आणि मजा येते. त्यामुळे राखी जे काही बोलते ते ऐकायला सुद्धा मजा येते. अस्वच्छतेवरून सुरू झालेल्या या मुद्द्यावर एकीकडे रुचिता, राखी, अनुश्री, दीपालीताई हे सगळे त्याच्यात भांडतच असतात. सचिन, रोशन यांची सुद्धा इन्व्हॉल्वमेंट असते, पण प्रभूला काही हे बघवत नाही म्हणून प्रभू आपलं एक वाक्य तिथे टाकतो आणि प्रभू देखील या भांडणामध्ये सामील होतो. खरं तर प्रभूचं या वादात पडणं थोडंसं खटकतं, पण तो रुचिताच्या तोंडाला लागतो आणि रुचिता प्रभूची अंडी, चणे सगळं खाणं पिणं काढते आणि दोघांमध्ये तू खायला दिलं का मी खायला दिलं याच्यावरून भांडणं होतात. खरं तर प्रभूचं मध्ये पडणं इथे चुकीचं असतं, पण काहीतरी मुद्दा उचलायला हवा म्हणून प्रभू बोलतो आणि आपल्याच पायावरती धोंडा पाडून घेतो. राखीने सुरू केलेल्या वादामुळे रुचिता अजूनच तापलेली असते. ती काहीतरी करायला जाणार तितक्या सागर तिला समजवतो. ती किचनमधले एक भांडं घेऊन राखीसमोर उभी राहते, तेव्हा राखी इथे डायनिंग टेबलवर चढून उभी राहते आणि चालू लागते. डायनिंग टेबलवरती तिचं चालणं सागरला खटकतं आणि सागर म्हणतो आपण त्याच्यावरती जेवतोय त्यामुळे तू त्याच्यावर चालू नको. तेव्हा राखी सागरलाही म्हणते जर मी इथे चालत असलेलं तुला खटकत असेल तर तिथे आपण जेवण बनवतो, तिथे घाण असलेली तुला कसं काय खपू शकतं. आणि याच्यानंतर सागरची बोलती देखील बंद होते. या भांडणांवरून एक गोष्ट लक्षात आली ते म्हणजे काल बिग बॉसच्या घरात प्रचंड अस्वच्छता होती. एकीकडे हे अस्वच्छतेचं पुराण सुरू होतं तर दुसरीकडे प्राजक्ता शुक्रे मात्र उदास बसली होती. राकेश तिची समजूत घालायला जातो. या शोमधून करण बाहेर पडल्याने ती दुखावलेली असते, पण राकेश तिला समजावून सांगतो कसं खेळलं पाहिजे, कसं खेळू नये याविषयी त्या दोघांमध्ये चर्चा होते. पण ही चर्चा देखील विशालच्या टोळीच्या डोळ्यात खुपते. राकेश बापट हा पहिल्यापासूनच विशालच्या टार्गेटवरती आहे, त्यामुळे रुसलेल्या प्राजक्ताला मनवताना पाहून राकेशची टोळी मात्र त्याच्यावरती तोंडसुख घेते. तर दुसरीकडे कालच्या भागात एक गोष्ट प्रकर्षाने जाणवली ते म्हणजे विशाल आणि रुचिताचं रिलेशन.
या रिलेशनवर काल राखी देखील बोलली. राखीने रुचिताला स्पष्टपणे सांगितलं, तुला शक्य तितकं त्याच्यापासून लांब राहा. कदाचित तू आज त्याच्या प्रेमात पडशील, तो देखील तुला जवळ करेल, पण उद्या तो तुला टिश्यू पेपर सारखं वापरून फेकून देईल. हीच त्याची सवय आहे, बाहेर देखील त्यानं तेच केलंय, मी त्याला चांगलंच ओळखते, असं राखी रुचिताला सांगते. त्याच्यानंतर सुरू होतो नॉमिनेशन टास्क. या नॉमिनेशन टास्कमध्ये दीपालीताई देखील रुचिताविषयी आस्था व्यक्त करते. रुचिता आणि विशालमध्ये काहीतरी चांगलं घडायला हवं, जर त्यांच्यामध्ये नातेसंबंध चांगले झाले तर याचा मला आनंद होईल, मी त्यांचं अभिनंदन करेल, असं दीपालीताई जाहीरपणे सांगते. रुचिता आणि विशालच्या प्रेमाची सुरू झालेली गाडी कुठे जाणार हे माहीत नाहीये, पण ती गाडी भरकटायला नको एवढीच आस्था सगळेजण व्यक्त करतायत. कालच्या खेळात एक गोष्ट चांगली झाली, ते म्हणजे बिग बॉसने राखीला कन्फेशन रूममध्ये बोलवून घेतलं. राखीला घरातून बाहेर काढा अशी अनाउन्समेंट झाली. घरामध्ये खूप अस्वच्छता झालेली आहे, पण राखीने केलेला राडा हा बिग बॉसच्या घराला शोभा देणारा नाही, म्हणून राखीला घराच्या बाहेर काढा अशी अनाउन्समेंट होते. ही अनाउन्समेंट झाल्यानंतर घरातल्या सदस्यांना वाटतं की राखीला आता घरातून बाहेर काढलंय. काही सदस्यांना याचा मनोमन आनंद होतो, पण हा आनंद काही फार वेळ टिकत नाही. राखीला एका विशेष रूममध्ये नेलं जातं. ती रूम असते तंटोजीराव भांडकुदळे यांची. तंटोजीरावांच्या सिंहासनावर बिग बॉस राखीला बसवतात आणि घरावरती राज्य करायला सांगतात. बिग बॉस त्यानंतर आदेश देतात की सागर, तुम्ही राखीचा राज्याभिषेक करा. ठरल्याप्रमाणे सागर राखीचा राज्याभिषेक करतो. आता इथे पुन्हा एक वेगळा ट्विस्ट आहे, कारण या सगळ्या भांडणांमध्ये सुद्धा सागरचं राखीवरचं प्रेम कमी झालेलं नाहीये. वेळोवेळी तो तिला I love you बोलायला विसरत नाहीये. त्याच आदराने आणि त्याच प्रेमाने राज्याभिषेक करून सागर राखीला पुन्हा एकदा घरामध्ये आणतो. आता घरात आल्यानंतर राखी मात्र सगळ्यांना कामाला लावते. घरातल्या किचन एरियापासून ते घरातल्या लिव्हिंग पर्यंत सगळ्यांच्या हातात झाडू आणि पोछे देऊन राखी घरातली स्वच्छता मनावरती घेते. आता बिग बॉसचं घर स्वच्छ झाल्याशिवाय काही राहणार नाही, कारण ही मोहीम आता राखीने हातात घेतली आहे. खरं तर राखीचं बोलणं स्पर्धकांच्या मनावर लागतं खरं, पण राखी जे बोलते ते मुद्द्याचं बोलते, त्याचा राग येत नाही, उलट प्रेक्षकांना त्यातून मनोरंजन होतं, हे मात्र नक्की. हा, यात एक गोष्ट मात्र आवर्जून नमूद करावी लागेल. राखी जेव्हा घरात येते तेव्हा अनेक जण तिला घाबरून असतात, अनेक जण राखीच्या ओंजळीनं पाणी पिऊ लागतात, पण रुचिता मात्र राखीला तोडीस तोड उत्तर देत आहे. भले रुचिताचा आवाज आपल्याला कर्कश वाटत असला, रुचिताचे शब्द, रुचिताचं बोलणं आपल्याला त्रासदायक वाटत असलं तरी ती राखीला भिडते हे मात्र नाकारून चालणार नाही. कदाचित राखीला सुद्धा चांगलंच माहितीये या घरात केवळ रुचिताच अशी आहे जी आपल्याला तोंडावर नडू शकते. आता या दोघींमधला वाद किती पुढे जातोय, हे अस्वच्छता प्रकरण कुठे थांबतंय आणि नवीन कुठला मुद्दा चर्चेत येतोय याकडेच सगळ्यांचं लक्ष आहे. पण कालचा राडा प्रेक्षकांचं फुल टू मनोरंजन करून गेलाय हे मात्र नक्की. पाहायला विसरू नका बिग बॉस मराठीचा राडा फक्त rajshri marathi showbuzवर.